कधीकधी कुठला तरी मोटिवेटेड व्हिडिओ बघून किंवा कुणाला तरी बघून आपल्याला खूप सारं कामाचं मोटिवेशन मिळतं आणि आपण काम करण्याचं ठरवतो. मग दोन दिवस किंवा कधीकधी एक दिवस आपण काम करतो आणि नंतर लगेचच तेच आपल्याला ती गोष्ट करण्याचा कंटाळा यायला लागतो आणि मग ते काम तसेच स्थगित होतं. किंवा कधीकधी काय होतं, ते काम करायचं आहे असंच म्हणतो पण आपण कामाला सुरुवात करण्यापूर्वीच ते करावंसं वाटत नाही आणि मग त्या कामाची चालढकल सुरू होऊन जाते आणि मग एकदम त्या कामाची इमर्जन्सी आली की मग ते काम आपल्याकडून पूर्ण होत नाही आणि मग त्यामुळे ते काम पूर्ण न झाल्यामुळे आपल्यावर खूप सारं प्रेशर येतं, आपल्याला नैराश्य येतं, आपला वेळ वाया जातो, ती एक वेगळीच गोष्ट असते आणि पुन्हा ते काम करायचं त्यामुळे खूप सारं बर्डन आपल्या मनावर येतं. त्यामुळे आपली मनाची परिस्थिती जी आहे ती खालावून जाते आणि आपल्या मनावर डिप्रेशन किंवा तणाव येत असतो. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने आळसमुक्त राहिलं पाहिजे की आपल्याला घरामधली सुद्धा कामं करताना कधीच आळस आला नाही पाहिजे, तर ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला कंटाळा येऊ नये यासाठी काही गोष्टी किंवा काही सवयी आपण आपल्या अंगीकारल्या पाहिजे की जेणेकरून आपलं मन उत्साही राहील, कायमस्वरूपी आनंदी राहील, काम करण्याचा उत्साह आपल्यामध्ये टिकून राहील. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओतील प्रत्येक पॉईंट हा तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आपल्याला कामाचा आळस येऊ नये किंवा कंटाळा येऊ नये याकरता किंवा आपण कायमस्वरूपी उत्साही आणि फ्रेश राहावं यासाठी एकाच दिवशी ना आपण खूप सारं कामाचं नियोजन करू नये. एका दिवशी थोडंसं काम थोड्या वेळेपुरतं आपण करणं गरजेचं आहे. त्यामुळे कमी काम कमी वेळेमध्ये झाल्यामुळे आपला उत्साह कामाबद्दलचा कायमस्वरूपी टिकून राहत असतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सकाळी उठतो तर त्यावेळेस आपण स्वतःला काहीतरी चांगल्या गोष्टींच्या सूचना आपल्या मनात द्यायच्या. जसं की आपल्या मनामध्ये जर एखाद्या गोष्टीबद्दल भीती असेल, म्हणजे आज माझ्याकडनं हे काम होऊ शकत नाही असं जर आपण म्हटलो तर मग काय करायचं, त्याच्याऐवजी आपण असं म्हणायचं का आज मी हे काम करूनच राहील, काहीही हो. म्हणजे आपण आपल्या मनाला किंवा आपल्या मेंदूला जर चांगल्या सूचना दिल्या तर त्या गोष्टी तेवढ्या जिद्दीने पूर्णपणे होण्यास मदत होत असते. किंवा समजा एखादी गोष्ट जर आपल्याकडून जर झाली तर आपण नेहमी म्हणत असतो, बघा तुम्हाला आठवत असेल, बापरे हे तर फार अवघड होतं पण माझ्याकडनं कसं काय झालं मलाच माहिती नाही. मग असं आपण बोलण्यामुळे सुद्धा ही एक प्रकारची निगेटिव्हिटी आहे आणि तेवढ्याच फोर्सने जेवढं आपण ते काम केलं ना ते कामाचं निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला पुढे का करण्याच्या कामावर दिसून येत असतो. त्यामुळे ना निगेटिव्ह गोष्टी डोक्यात ठेवण्यापेक्षा आपण आपल्या मेंदूला पॉझिटिव्ह गोष्टींच्या सूचना देत राहायच्या. त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात ही उत्साही होत असते आणि आपल्याला कामांचा कंटाळा येत नाही. कारण आपल्या मनामध्ये एखादी गोष्टीची सूचना आपल्या मेंदूला जर दिली ना तर आपलं मेंदू ते काम करण्यासाठी कायमस्वरूपी तत्पर राहत असतं. आता जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर ती गोष्ट करण्या अगोदर त्या गोष्टीचं आपण प्लॅनिंग करायचं की ती गोष्ट आपण सोप्या पद्धतीने कशी करू शकतो. कारण जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला करायची असेल आणि ती डिरेक्टली आपण जर हाताळायला सुरुवात केली तर काय होतं, आपल्याला त्या गोष्टीबद्दल ज्ञान नसतं आणि मग ती गोष्ट आपण अवघडात अवघड किंवा क्लिष्ट करायला लागतो. जसं की आपल्याला फॉर एक्झाम्पल बाथरूम साफ करायचं आहे तर बाथरूम साफ करायला आपण जर गेलो आणि आपल्याला माहीतच नाही की बाथरूमचे जे काही हार्ड वॉटरचे डाग आहेत ते जर निघण्या निघण्यासाठी आपण काय सोल्युशन तयार केलं पाहिजे याचं जर आपण काही प्लॅनिंगच केलं नाही आणि डिरेक्टली जाऊन बाथरूम घासायला जर लागलो तर आपल्याला कंटाळवाणं वाटतं ते आणि मग खूप सारे कष्ट आणि मेहनत होते आणि त्याच्यामुळे ना आपलं काय होतं माहिती आहे का, आपल्याला कंटाळा यायला लागतो. त्याच्यामुळे ना आपल्याला कसं काम करायचं आहे, त्यासाठी कुठलं सोल्युशन वापरायचं आहे, कुठले क्लिनिंग टूल्स वापरायचे आहे, तर हे जर आपण थोडंसं डोक्यामध्ये जर घेतलं ना, याला काही मिनिटं लागतात ह्या विचार करायला, पण जर आपण थोडंसं प्लॅनिंग करून कुठली गोष्ट जर केली ना तर ते काम सोपं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, एखादी गोष्ट आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला जर करायची आहे तर सकाळच्या कामांचा एंड कुठे आहे किंवा संध्याकाळच्या कामांचा एंड कुठे आहे किंवा आपण जे काही एक्स्ट्रा काम काढलेलं आहे त्याचा एंड कुठे आहे हे आपल्या मेंदूला सांगणं गरजेचं आहे. जेव्हा आपण आपल्या मेंदूला सांगतो तेव्हा आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढते, तत्परता वाढते, काम करण्याचा उत्साह वाढतो आणि कंटाळा आपल्याला कमी येत असतो. कारण आपल्याला माहीत असतं की हे काम झाल्यानंतर हे काम संपणार आहे, त्यामुळे आपलं मन किंवा आपली बुद्धी ते काम करण्यासाठी सदैव तत्पर राहते. त्यानंतर जेवढी आपली क्षमता आहे ना त्याप्रमाणेच आपण काम करावं किंवा तेवढंच आपण काम करावं. अगदी जास्त जीवाच्या वरती काम करू नये, त्यामुळे ना आपल्याला कंटाळा येतो काम करण्याचा. तर जेवढी आपली क्षमता आहे तेवढंच आपण काम करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर एखादं जर आपण चांगलं काम केलं की जे काम अतिशय अवघड होतं पण आपण सोप्या पद्धतीने आणि पटकन टेक्निकली हँडल केलं, जसं की घरामध्ये समजा आपण जर मिक्सर साफ करत असेल किंवा काही फॅन वगैरे साफ करत असेल किंवा आपल्याला जर काही फ्रीज वगैरे साफ करायचं असेल तर त्यासाठी आपण एकदम असं डोकं लावून छान मस्तपैकी जर आपल्याला फॅन साफ करायचा असेल तर स्टूलवर उभं राहूनच पण आपण व्यवस्थित त्याची घाण काढली, सॉक्स वगैरे यूज करून मग त्याची धूळ काढली, त्यानंतर व्यवस्थित तो जर पुसला तर कमी वेळेमध्ये जर काम झालं ना तर आपण स्वतः स्वतःला शाबासकी द्यायची. त्याने ना आपल्याला पण एक छान वाटतं, काम करण्याचा आपल्याला उत्साह वाटतो. आता त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण काम करत आहे ना तर ते काम जरी कंटाळवाणं असलं तरी पण ते काम करताना आपण स्वतः आनंदी राहण्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणजे जसं की एखादं कंटाळवाणं आपण काम करत असेल, समजा आता आपल्याला फॅन पुसायचं असेल, बाथरूम घासायचं असेल, टॉयलेट घासायचं असेल तर त्यावेळेस काय करायचं, मस्तपैकी म्युझिक लावून द्यायचं. तर म्युझिक लावल्यामुळे आपण ते कंटाळवाणं कामाचं रूपांतरसुद्धा म्हणजे आपलं आपोआपच मन बदलतं आणि उत्साही मन होतं ते काम करण्यासाठी. त्याच्यामुळे जेव्हा आपण कधी कंटाळवाणं काम हाती घेणार आहे त्या अगोदरच एक पाच मिनटं अगोदर आपण म्युझिक लावली आणि स्वतःच्या मनाला सांगितलं की आता दोन मिनटात आपल्याला उठून हे काम करायचं आहे, असं आपण स्वतः सूचना दिली की लगेचच ते कंटाळवाणं कामाचं रूपांतर उत्साही आणि आनंदी होण्यास मदत होत असते. तर त्यासाठी म्युझिक हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि कुठलंही काम करत असताना समजा आता मी इथे दळण करते आहे किंवा आपण दुसरं काही एखादं काम करत असू तर त्यावेळेस जर आपण मोबाईल बघत बसलो किंवा काहीतरी टी व्हीवर प्रोग्राम बघत बसलो तर काय होतं माहिती का, आपलं मन विचलित होतं, आपलं लक्ष त्या मोबाईलमध्ये आणि टी व्हीमध्ये जास्त जातं. त्यामुळे कुठलंही काम करत असताना ना एकाग्रतेने ते काम जर केलं तर ते काम फास्ट क्विक व्हायला खूप सारी मदत होत असते आणि कमी वेळेमध्ये काम झालं ना तर आपलं उत्साह पण वाढत असतो. त्यामुळे स्वतः कुठलंही काम करत असताना समजा भाजी स्वयंपाक करत असेल तर तुम्ही गाणं ऐकणे ही वेगळी गोष्ट आहे, पण मोबाईल हातात घेऊन तो बघणं किंवा एखादी सिरियल चालू आहे मग तिच्याकडे जाणं, बघणं आणि मग फोडणी देणं, मग एकतर काय होतं भाजी जळते, नाहीतर मग सिरियलकडे लक्ष जातं किंवा चपाती टाकली असेल तर चपाती करपली जाते. त्याच्यामुळे कुठलंही काम करताना ना त्या कामाकडे आपण व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट होऊन जर काम जर केलं ना तर ते कामही व्यवस्थित होतं, पटकन होतं आणि त्यानंतर मग थोडा वेळ आपण मोबाईल किंवा टी व्ही बघू शकतो. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ते म्हणजे अंडर स्ट्रेस कुठलंही काम करायचं नाही. जर एखाद्या कामाचं दडपण आपल्यावर असेल किंवा एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला अंडर प्रेशर एखादं काम सांगितलं असेल की तू आज इतकं करून ठेव, मी इतकं करून ठेवते, मग त्यामुळे काय होतं माहिती का, खूप सारा स्ट्रेस जर आपल्याला आला किंवा आपण पण आपल्या मनाला खूप सारा जर स्ट्रेस दिला, तणाव जर दिला ना तर त्यामुळे ते काम आहे ना त्याची इफिशियन्सी म्हणजे चांगलं होत असेल तरी पण ते वाईट होऊन जातं.
त्यामुळे ना कुठलंच काम आहे ना असं हसत खेळत झालं पाहिजे, त्या कामाचं बर्डन आपल्या मनावर आलं नाही पाहिजे. आणि सतत उत्साही राहण्यासाठी ना मला एक म्हणजे खूप ही गोष्ट आवडते की आपल्याला आजच्या दिवसभरामध्ये किंवा आजच्या दैनंदिन रोजनिशीमध्ये आपल्याला काय करायचं आहे ना ते एका पेनने कागदावर लिहून ठेवायचं आणि तो पेज जो आहे ना जिथे आपली नजर जाईल ना कायमस्वरूपी तिथे ते पेज चिटकवून ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, आपल्याला काय काम करायचं आहे तर लक्षात राहतं, पण कायमस्वरूपी आपण मोटिवेटेड राहतो, आपल्याला प्रेरणा मिळते यानंतर कुठलं काम करायचं आहे किंवा यानंतर कुठलं काम करायचं आहे, कुठे आपल्या कामांचा एंड आहे, कुठे आपण कामं थांबवू शकतो किंवा निवांत होऊ शकतो. तर ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे काम आपल्याला करायचं आहे ते आपल्या डोळ्यांसमोर जर असेल ना तर आपण कायमस्वरूपी मोटिवेटेड राहण्यास मदत होत असते. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते, जर आपल्याला कुठल्या कामाचा कंटाळा येऊ नये असं जर आपल्याला जर वाटत असेल तर ते म्हणजे प्रेमाने, म्हणजे समजा आपल्या घरामध्ये असतं बघा, आपल्या लेकराने जर आपल्याला सांगितलं की आई आता आहे ना मला खूप भूक लागली, मला काहीतरी पॉपकॉर्न बनवून दे किंवा भजी बनवून दे, तर आपण पटकन उठतो आणि त्याला पॉपकॉर्न किंवा भजी बनवून देतो बघा. तर सेम कामाच्या बाबतीतही तसंच असते. जर आपल्याला कंटाळा येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल ना तर आपल्या घरामधले जे आपली मुलगी असेल किंवा आपले मिस्टर असतील त्यांना सोबत घेऊन जर आपण काही कामं केली आणि त्यांच्या मदतीने आपण जर काही कामं करण्याचा प्रयत्न केला ना तर म्हणजे सोबत कामं केल्यामुळे किंवा आपण म्हणू शकतो ग्रुपने कामं केल्यामुळे ना आपल्याला आनंद पण मिळतो आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काम पटकन पण होतं आणि त्याची जो आनंद असतो ना ग्रुपने मिळून काम करण्याचा, त्याचा म्हणजे उत्साह पण एक वेगळाच असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपण हे जर काम केलं तर आपल्याला रिवॉर्ड मिळणार, म्हणजे किंवा आपल्याला जर कोणाला काही जर कोणाला जर सरप्राईज द्यायचा असेल ना तर तरीसुद्धा आपल्याकडनं कामं खूप उत्साहाने होत असतात, तर त्यावेळेस आपल्याला कंटाळा येत नाही. त्यामुळे ना कधीतरी सरप्राईजसुद्धा जर आपण काही प्लॅन केलं ना तर आपल्याला कधीच कंटाळा येत नाही आणि आपली कामंसुद्धा पटपट होत असतात. तर ह्या सर्व गोष्टी आपण जर लक्षात घेतला तर नक्कीच आपला उत्साह कायमस्वरूपी कामांमध्ये टिकून राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळस हा आपल्याला कधीच येणार नाही, कारण आळस हा अशी गोष्ट आहे की ज्यामुळे आपण आपल्या स्वतःवर पण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आणि आपल्या घरावर पण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. त्यामुळे आपण पटकन आळस हा झटकलाच पाहिजे, कारण आळस हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे की ज्यापासून आपण दूर राहिले पाहिजे. कायमस्वरूपी आळस झटकून आपण उत्साही राहण्यासाठी ह्या सवयी आपल्या अंगीकारल्या पाहिजे की ज्यामुळे आपण कायम किंवा सतत फ्रेश, आनंदी आणि उत्साही राहण्यास खूप सारी मदत होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण खूप मेहनतीने व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.